तुमच्या रोजच्या जगण्यातली विस्मयकारक माहिती जी ठरणारे तुमच्यासाठी महत्वाची. ऐका साम टीव्हीचा आज Special Podcast, जे तुमच्यासाठी महत्वाचं तेच आमच्यासाठीही.
मनोज जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा उपोषणाचा इशारा दिलेला आहे. कायद्याच्या अंमलबजावणीसाठी दहा फेब्रुवारीपासून उपोषणाला बसणार असल्याचं जरांगे पाटलांनी जाहीर केलेलं आहे. त्यामुळे जरांगे पुन्हा उपोषणाला बसल्यास सरकारची मात्र धावाधाव अटळ आहे. पाहूयात आपण.
जरांगे पाटलांचं पुन्हा उपोषणाचं हत्यार. दहा फेब्रुवारीपासून उपोषणाला बसणार. अधिसूचनेच्या अंमलबजावणीसाठी जरांगे आक्रमक. मनोज जरांगे पाटलांना मुख्यमंत्री शिंदेंनी सगळे सोयऱ्यांबाबतची अधिसूचना सोपवली आणि मराठा समाजानं एकच जल्लोष सुरू केला. मराठ्यांना आरक्षण मिळवून देणाऱ्या जरांगे पाटलांचं राज्यभरात जंगी स्वागत होऊ लागलं. पण अधिसूचना मिळाली असली तरी त्याचं कायद्यात रूपांतर होऊन अंमलबजावणी व्हावी यासाठी जरांगे पाटील पुन्हा एकदा उपोषणाचं हत्यार उपसणार आहेत. दहा फेब्रुवारीपासून जरांगे पाटलांनी उपोषणाचा इशारा दिलाय.
आणि मी जिवंत आहे तो तोपर्यंत गोरगरिबांसाठी लढणारच. मी त्याच्यासाठी महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला सांगतोय, दहा तारखेला मी प्रचंड मोठी बैठक पण लावली आणि दहा तारखेला या कायद्याची अंमलबजावणी व्हावे म्हणून मी आमरण उपोषण करायला लागलो. या कायद्याच्या अंमलबजावणी होस तर मी हे तुमचं पोरगा हटत नाही, मेलो तरी हरकत नाही, हे शब्द आहे माझा तुम्हाला, म्हणून दहाला पुन्हा उपोषण करायला लागलो. ह्या उपोषणात मला काय होईल मलाच माहीत नाही.
तर जरांगे पाटलांनी पुन्हा पुन्हा उपोषणाची भूमिका घेऊ नये, सरकार सकारात्मक असून येणाऱ्या अधिवेशनात योग्य निर्णय घेणार असल्याचं आश्वासन मंत्री शंभूराज देसाई यांनी दिलंय.
वेळोवेळी जरांगे पाटील साहेबांनी सांगितलेलं आहे की माझा माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांवर विश्वास आहे, त्याप्रमाणेच या मंत्रिमंडळानं हा निर्णय घेतलाय. हा हे मंत्रिमंडळ या संदर्भामध्ये सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश काढलाय, त्या बाबतीतला जे काही निर्णय घ्यायचा आहे तो येणाऱ्या अधिवेशनामध्ये घेईल. जरांगे पाटलांनी आता पुन्हा आंदोलन करू नये अशी त्यांना माझी विनंती आहे.
नोंदी आढळलेल्या मराठ्यांना कुणबी दाखले द्या या मागणीसाठी जरांगेंच्या नेतृत्वात मराठ्यांचं वादळ मुंबईकडे धडकलं. पण सगळे सोयऱ्यांबाबतची अधिसूचना देऊन सरकारनं मुंबईच्या वेशीवरच आंदोलकांना रोखलं. मुख्यमंत्री शिंदेंनी जरांगेंना अधिसूचना सोपवली, त्यानंतर जरांगेंनी मागण्यांचा पाढाच वाचला.
मराठा समाजातील चौपन्न लाख लोकांच्या कुणबी नोंदी सापडल्या, त्यांना जात प्रमाणपत्रांचं वाटप करा. राज्य सरकारकडे चार दिवसात प्रमाणपत्र वितरित करण्याची मागणी त्यांनी केली होती. ज्या सदतीस लाख लोकांना प्रमाणपत्र दिली आहेत त्यांची माहिती आम्हाला द्या. शिंदे समिती रद्द करायची नाही, या समितीनं मराठ्यांच्या कुणबी नोंदी शोधत राहावं. ज्यांची नोंद मिळाली त्याच्या कुटुंबातील सगळ्या सोयऱ्यांना प्रमाणपत्र दिलं जावं, त्याचा शासन निर्णय अध्यादेश दिला जावा. अंतरवालीसह महाराष्ट्रात ठिकठिकाणी मराठा आंदोलनादरम्यान दाखल केलेले गुन्हे मागे घेतले जावेत आणि संपूर्ण मराठा समाजाला आरक्षण मिळेपर्यंत मराठा समाजातल्या मुलांना शंभर टक्के शिक्षण मोफत द्यावं. या प्रमुख मागण्यांची अंमलबजावणी कधी होणार असा सवाल करत जरांगेंनी पुन्हा एकदा उपोषणाचा इशारा दिलाय. मराठा आरक्षण दिल्याचा दावा करणाऱ्या शिंदे सरकारसमोरचा पेच अद्याप सुटलाय असं सध्या तरी दिसत नाहीये. Bureau report, Saam T V news.
या एपिसोडमधून मिळालेली माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि रोज ऐका बिंजपॉड्स ॲपवर किंवा तुमच्या आवडत्या पॉडकास्ट प्लॅटफॉर्मवर saam T V Aaj Special Podcast. आणि हो, आम्ही यूट्यूबवर पण saam tv या नावानं आहोत. तिथे आम्हाला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.